नमस्कार, मी वैष्णवी हजारे, आवाज जनतेचा या न्यूज मध्ये आपले स्वागत. श्रीरामपूर शहरामध्ये स्वयंवर मंगल कार्यालयाजवळ काँग्रेस पक्षाचे प्रचाराचे बॅनर हे काल रात्री फाडण्यात आले आहे. बॅनर फाडणारे व्यक्तीचे नाव अजून अस्पष्ट आहे. अशातच नेमकी निवडणुकीच्या मैदानाला कोणता पक्ष गालबोट लावतोय, आता हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. बघूया काँग्रेस पक्षाचे उमेदवार यावर आता काय बोलताय.
श्रीरामपूरच्या निवडणुकीत रात्री चौफुलीचं राजकारण सुरू झालंय. काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांचे प्रचार बॅनर अज्ञातांनी लक्ष्य करून फाडले आणि ही वेळ निवडली मध्यरात्रीची. महत्वाचा प्रश्न, रात्रीचं धाडस म्हणजे ताकद की घाबरटपणा? धावतायत मतं की पळतायत उमेदवार? काँग्रेसच्या बॅनरवर हल्ला म्हणजे निवडणूक चर्चेचा आणखी एक कोन. जनता बरोबर आहे म्हणून बोर्डात राग व्यक्त करतोय का विरोधक? की युती आघाड्या कितीही झाल्या तरी काँग्रेसचे बोर्डच दिसू नयेत म्हणून ही युक्ती? आणि पोलिसांची भूमिका कुठे? CCTV footage नाही की कुणाच्या फोनची वाट पाहताय? शहरात आता एकच खदखद. प्रचाराला घाबरलेले लोक बॅनर फाडतात, जनता नव्हे. आवाज जनतेचा न्यूज प्रतिनिधी अभिषेक बारसे.
नमस्कार दादा, आपले नाव?
नमस्कार, प्रसाद बाळासाहेब चौधरी, प्रभाग क्रमांक 11 मध्ये काँग्रेस पक्षाकडनं उमेदवारी करत आहे. सकाळी प्रचारासाठी फिरत असताना या भागामध्ये राजे छत्रपती चौक या ठिकाणी प्रचारासाठी फिरत असताना असं निदर्शनास आलं की पक्षाचा आणि आमचा या ठिकाणी बोर्ड लावलेला होता, पण तो अज्ञात इसमांनी रात्री तो बोर्ड फाडलेला आहे. सदर होणारी निवडणूक ही अतिशय लोकशाही पद्धतीने व्हावी हीच आमची पहिल्यापासून काँग्रेस पक्षाची आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांचे ध्येय धोरणं आणि इच्छा आहे. पण काही लोकांकडनं हा त्रास जाणून बुजून दिला जात आहे. तरी ही दडपशाही आणि या सगळ्या त्रास देण्याच्या पद्धतीवर कृपया पोलीस प्रशासनाने यावर नियंत्रण ठेवावे ही आपल्या माध्यमातून विनंती आहे. सदर होणारी निवडणूक ही लोकशाहीच्या पद्धतीने होत असून आमचा लोकशाहीवर पूर्ण विश्वास आहे. आम्ही विजयी होणार ही खात्री कदाचित समोरच्या सर्व पक्षांना कदाचित त्यांना त्याची चाहूल लागली असेल, त्यामुळे हे प्रकार घडत आहे. तरी मायबाप जनतेवर आमचा पूर्ण विश्वास आहे की मायबाप जनता आम्हाला निश्चित विजयी करतील.
आणि तरी हे प्रकार थांबावे ही विनंती आहे आपल्या माध्यमातून सर्वांना.
तरी आपल्याला कोणावर संशय आहे?
संशय वगैरे नाही, कारण या भागामध्ये सगळेच चौक आहे, बाकीचे पक्षांचे सगळ्यांचे इथं बोर्ड आहे, पण माझाच एक बोर्ड इथं फाडण्यात आला. त्यावरून आपण सुज्ञ आहात, आपण समजून घ्यावं सगळं. आज या ठिकाणी बोर्ड फाडून विरोधकांनी अप्रत्यक्षरित्या माझा विजय घोषित केलेला आहे. त्याबद्दल मी सर्व विरोधकांचे आभार मानतो आणि सर्वांना आभार व्यक्त करतो, सर्वांचे, विरोधकांचे.
दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रसाद भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.